श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. 1418व्या भागाचं मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 4/2/1990 रोजी दिलेल्या परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. प्रश्न आहे, राजसत्ता श्रेष्ठ की धर्मसत्ता श्रेष्ठ? या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, रावणाच्या वेळेस देखील हीच परिस्थिती होती. रावणाने तपश्चर्याने अनेक वर प्राप्त करून घेतले होते. भगवान शंकराचाही वर प्राप्त केला होता. त्यालाही सत्तेचा गर्व चढला. आपल्यापेक्षा दुसरा कोणी मोठा असूच शकत नाही हा गर्व होता. म्हणून राम रावणात युद्ध झाले व रावणाचा म्हणजे अधर्माचा पराभव झाला. श्रीकृष्णाच्या वेळेस कौरवांना राजसत्तेचा व मोठ्या सैन्याचा फार गर्व चढला होता, म्हणून ते अधर्म आचरित होते. त्यांच्यापेक्षा सत्तेमध्ये दुसरा कोणी मोठा नाही असा त्यांना गर्व चढला होता. म्हणून भगवान श्रीकृष्णाने त्यांचा म्हणजे कौरवरूपी दैत्यांचा अधर्माचा पांडवांमार्फत नाश केला. ज्या ज्या वेळेत धर्म व अधर्माचा संघर्ष झाला त्या प्रत्येक वेळी भगवंतांनी धर्माची बाजू घेतली आहे व अधर्माचा नाश करून शेवटी धर्माचा जय झालेला आहे. म्हणून आम्ही धर्मश्रेष्ठ मानतो. निव्वळ राजसत्ता कधीच श्रेष्ठ नाही, धर्मसत्ताच श्रेष्ठ आहे. राज्याचे रक्षण करण्यासाठी, राज्यावर शासन करण्यासाठी राजसत्ता असावी लागते. राज्यकर्त्यांनी एकमताने निर्णय घ्यावा लागतो. निर्णय घेण्यात अपवाद ठेवले किंवा त्यात अनेक फाटाफूट असेल तर निर्णयाची अंमलबजावणी योग्य प्रकारे होऊ शकणार नाही व त्यांचे चांगले परिणाम दिसणार नाहीत. आजकालच्या राज्य यंत्रणेमध्ये विचार करणारे 17 जण आहेत. सर्वांना खुश ठेवून निर्णय घ्यायचा म्हटले योग्य व चांगला निर्णय घेऊ शकणार नाही. तसेच त्यांची कार्यपूर्तीही यशस्वी व परिणामकारक होऊ शकणार नाही. जेव्हा राजसत्तेवर धर्मसत्तेचा अंकुश असेल तेव्हाच पूर्ण विचाराअंती योग्य व चांगले निर्णय घेतले जाऊन त्याची अंमलबजावणी कडकपणे होऊ शकेल. सध्या लोकशाही पद्धतीने राज्य चालवले जाते. अनेकांना विचारून निर्णय घेतला जातो, पण तो लवकर घेतला जात नाही. अनेकांना खुश ठेवून निर्णय घ्यायचे म्हटल्यावर ते कडकपणे घेतले जाऊ शकत नाहीत व हे निर्णय खरे असतीलच असे नाही. कौरवांच्या हातात जरी राजसत्ता होती तरी त्यावर अंकुश ठेवणारे भीष्म, द्रोणाचार्य, कृपाचार्य त्यावेळी होते. तसेच विदुरासारखी श्रेष्ठ प्रधानमंत्री होते.
रावणाच्या वेळेत राजसत्तेवर अंकुश नव्हता. फक्त पत्नी मंदोदरी व सख्खा भाऊ बिभीषण यांचाच अंकुश होता. मंदोदरी तर पत्नी होती म्हणून तिला जास्त महत्त्व दिले गेले नाही व पुष्कळ मतभेद झाल्यामुळे बिभीषण वेगळा निघाला. खरं तर राजकारण आपला विषय नाही, परंतु राजसत्ता कोणाचीही असो, धर्माशिवाय राजसत्तेच्या कर्तृत्वाला अर्थ नाही. त्याशिवाय तेजस्विता येत नाही. पूर्वी ऋषीमुनींना मान दिला जात होता, महत्त्व दिले जात होते. हे अघटित होते. ऋषीमुनी राजसत्तेपासून दूर जंगलात एकांतात राहून देवाचे चिंतन व सेवा करीत. ज्ञानाच्या बाबतीत ते सर्वश्रेष्ठ होते. राजे महाराजे त्यांना गुरुस्थानी मानित व योग्य मान सन्मान देत.
ते नित्याने वनात येऊन त्यांचा सल्ला घेत व त्याप्रमाणे वागत.
म्हणून त्यांचे राज्य व्यवस्थित चालत असे. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे श्री सद्गुरू सत्संग मंडळ पुणे, बैठक क्रमांक 63, 10 जून 1990. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून सत्संग मंडळाला आशीर्वाद देत आहेत. परमपूज्य सद्गुरू म्हणतात, मी आपल्या सत्संग मंडळासाठी आशीर्वाद देत आहे. प्रत्येक महिन्याच्या बैठकीला आतापर्यंत मी आपल्याला आशीर्वाद देत आलो आहे. ह्या आशीर्वादामध्ये काय आज्ञा आहे हे प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे आणि त्याप्रमाणे आचरण केले पाहिजे. हे आचरण होत नसेल तर ती नुसती बैठक होईल आणि औपचारिक असा कार्यक्रम केला जाईल. आपण सर्वजण गुरुभक्त आहात. आपल्या गुरुकडून आपल्याला जी प्रेरणा मिळते ती प्रेरणा आपण आचरणात आणली पाहिजे, तरच आपण गुरुभक्ती करण्याला पात्र आहोत असे समजून येईल. प्रत्येक व्यक्तीने आपला आत्मविश्वास वाढवला पाहिजे आणि हा आत्मविश्वास हीच आपली खरी श्रद्धा असते. लोक श्रद्धा श्रद्धा म्हणतात म्हणजे काय करतात, काय म्हणतात, तर याचा आत्मविश्वास दांडगा आहे आणि तोच आत्मविश्वास खरा आहे अशा म्हणण्याला भक्ती असे म्हणतात. परमेश्वर जगात आहे किंवा त्याचा अनुभव येतो की नाही हा विचार सर्वसामान्य माणसाने करायचा नसतो, तर सर्वसामान्य माणसाने धर्म आचरण्याशिवाय किंवा गुरुभक्तीवर विश्वास व्यक्त करण्याशिवाय किंवा गुरुभक्तीशिवाय अन्यथा काही करायची जरुरी नाही.
भगवंतांनी हा धर्म स्थापन केलेला आहे असं त्याचं स्वतःचंच वाक्य गीतेमध्ये आहे आणि ह्याच धर्मासाठी पुन्हा पुन्हा अवतार घेईन असं एक आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. ज्याप्रमाणे मुलाचे संगोपन आई वडील करतात, जोपर्यंत मुलाला कशाचीच समज येत नाही किंवा कर्तव्य तो करू शकत नाही तोपर्यंत आई बाप त्याचे संपूर्ण संगोपन करतात आणि त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देतात. मग तो पुढचा मार्ग आचरायला लागतो. तसं भगवंतानी आपल्याला दिलेलं आश्वासन हे त्यांनी तुम्हाला गुरुचरणांपर्यंत आणून सोडलेलं आहे. तोपर्यंत कदाचित तुम्हाला धर्म ही भावना माहीत नसेल, कर्तव्य माहीत नसेल, श्रद्धेचा भाग माहिती नसेल, पण आता तरी तुम्ही लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या चरणांपर्यंत त्यांनी आपल्याला आणून सोडलेलं आहे. आता आपण आपल्या कर्तव्यामध्ये कुठेही कसूर करता कामा नये आणि परमेश्वरावरचा भाव हा आपल्याला दिवसेंदिवस व्यक्त करता आला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीचे एक महत्त्वाचं कर्तव्य असे आहे की जे मी करतो ते मी माझ्यासाठी करतो आणि जे मी आचरतो ते डोळस दृष्टीनं आचरतो. त्याच्यावर तिसऱ्या व्यक्तीला बोलायचं काहीही कारण नाही. कलियुगाचा प्रभाव असा आहे की मनुष्य सरळ चालला तर त्याला चालू द्यायचे नाही, तो चांगलं काही आचरत असेल तर त्याला ते आचरू द्यायचे नाही. त्यामध्ये व्यत्यय आणणे हे साधारण पाहायला सापडतं. तेव्हा तुम्ही लोकांनी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची ठरवली पाहिजे की आम्ही गुरुभक्त आहोत आणि त्यांची आज्ञा होईल तीच आम्हाला मान्य आहे, अन्यथा आम्हाला दुसरे काहीही माहिती नाही. आपली ही भारतीय परंपरा आहे, म्हणजे जी परंपरा आहे आपले प्रत्येक आचरण आणि कोणाकडे पाहून करायचं असेल तर आपल्या गुरूंकडे पाहून करायचे. याकरता भगवंतानेच गुरुपरंपरा निर्माण करून या पद्धतीचे आचरण तुम्ही लोक करा, म्हणजे यातून तुमचा उद्धार होईल असे स्पष्ट सांगितलेले आहे. तेव्हा या सत्संगाच्या बैठकीला येताना किंवा सत्संगाच्या बैठकीत उपस्थित राहताना
अत्यंत दृढभाव, पवित्र मन, द्विगुणित असा आत्मविश्वास हा आपल्या प्रत्येक व्यक्तीत असला पाहिजे.
हा कार्यक्रम म्हणून करूच नका, पण आपण हे जे स्थान निर्माण केलेलं आहे
ह्या स्थानासाठी आपल्याला काय करता येईल,
त्याबाबत आपली कर्तव्ये काय आहेत तीही पाहिली पाहिजेत. आणि आपण हे सगळे करीत असताना माझी अशी श्रद्धा आहे की भगवान तुम्हाला कुठेही उणे पडू देणार नाही, कारण त्याचं ते वैशिष्ट्यच आहे की जो जसा मला भजतो तसे मी त्याला देईन.
असे आश्वासन देणारा देव ह्या भूमीवर फक्त एकटाच आहे. बाकीचे जे पंथ आहेत आणि ते पंथ आपल्या स्वतंत्र विचारांनी वागत असले तरी त्यांना हे मूळ समजलेलं नाही की आपले संगोपन कोण करते, आपलं नित्य जीवन कोण चालवतं, त्याची त्यांना जाण राहत नाही आणि ते त्यांचं अज्ञान म्हणूनच तो पंथ आहे. पण आपलं तसं नाही. आपल्याला या सर्व गोष्टींची जाण असली पाहिजे की आपण जन्माला आल्यापासून आतापर्यंत ज्या काळात किंवा इथून पुढे येणारा जो काळ आहे ह्या सर्वाची जबाबदारी भगवंताने उचललेली आहे आणि ती आपण त्याच्याविषयी भाव व्यक्त करताना प्रत्यक्ष आचरण केलं पाहिजे. हेच आचरण तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला उपयोगी येईल आणि माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहतील. श्री गुरुदेव दत्त.